बदलापूर घटना घडल्यानंतर उस्मान ठाकरे जोशमध्ये आले, त्यांचे चिरंजीव पण जोशमध्ये आले, पण या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त जोश सुषमा अंधारे यांनी दाखवला. बदलापूरमध्ये आंदोलन करणाऱ्या काही लोकांमध्ये उस्मान ठाकरे यांचे कार्यकर्ते घुसले आणि त्यांनी हातामध्ये चक्क लाडकी बहीण योजनेचे फलक घेतले. त्यांना असं दाखवायचं होतं की बघा, महायुती सरकार हे फक्त योजना आणत आहे, गाजर दाखवत आहे, मात्र महिलांच्या सुरक्षेविषयी यांना काहीही देणं घेणं नाहीये. हाच मुद्दा महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी उचलला आणि महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली. sharad pawar यांनी तर बदलापूर घटनेने महाराष्ट्राला कलंक लावला असं विधान केलं. त्यावर आम्ही नुकताच एक व्हिडिओ केलाय की baramati मध्ये अशा ज्या घटना घडलेल्या आहेत त्यामुळे baramati ला सुद्धा कलंक लागलेला आहे आणि त्या कलंकाकडे सुद्धा एकदा पवारांनी आणि सुळेंनी नक्कीच बघावं. उस्मान ठाकरे यांना असं वाटलं की आपल्या हाताला आता खूप मोठा चांगला मुद्दा लागलेला आहे आणि याच मुद्द्याचा वापर करून आता आपण महायुतीच्या नेत्यांची म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांची पार इज्जत काढूया. मात्र असं काहीही घडलं नाही. त्याचं कारण असं आहे, उस्मान ठाकरे यांना असं वाटलं होतं की आपण महाविकास आघाडीतर्फे 24 ऑगस्टला जो महाराष्ट्र बंद करणार आहोत त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळणार आहे, म्हणजे कडकडीत वगैरे असा तो महाराष्ट्र बंद असेल आणि चिटपाखरू पण रस्त्यावर नसेल, जिकडे तिकडे फक्त भकास आघाडीचे कार्यकर्तेच असतील आणि मग आपण आपली ताकद दाखवून देऊया महाराष्ट्राला, असं काहीतरी उस्मान ठाकरे यांच्या मनामध्ये होतं. त्यांनी तशी तयारी सुद्धा सुरू केली. sharad pawar यांनी सुद्धा महाराष्ट्र बंदला पाठिंबा सुरुवातीला दिला होता. महाभकास आघाडी जोशमध्ये आली होती, मात्र इथेच यांच्या या जोशला ब्रेक लागला. त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या गुप्तचर यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणा यांनी एक अहवाल सादर केला. तो अहवाल मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे आणि mumbai उच्च न्यायालयाकडे सुपूर्द केला. त्या अहवालामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं होतं की आपल्या महाराष्ट्र राज्यातले काही जण या महाराष्ट्र बंदच्या नावाखाली, आंदोलनाच्या नावाखाली राज्यामध्ये दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहेत, घातपात घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे mumbai उच्च न्यायालयाने महाभकास आघाडीचे सगळे मनसुबे उधळून लावत महाराष्ट्र बंदला विरोध केला आणि महाराष्ट्र बंद जर कोणी केला तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले. आता हा जो धोका आहे कारवाई होण्याचा, हा काकांनी म्हणजेच पवार साहेबांनी चटकन ओळखला आणि आम्ही आंदोलन करू मात्र महाराष्ट्र बंद करणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आणि झालं, उस्मान ठाकरेंची सगळी हवाच निघून गेली. उस्मान ठाकरे यांना सुद्धा महाराष्ट्र बंद ही हाक मागे घ्यावी लागली आणि त्यांनी सुद्धा मग नंतर जाहीर केलं की आम्ही आंदोलन करू, महाराष्ट्र बंद करणार नाही. आता कसं आहे बघा, काका आहे ना एखाद्याला आहे ना कौतुक करत मांडीवर बसवतात, त्याच्यानंतर काकांना जर असं वाटलं की या व्यक्तीला किंवा या माणसाला आपल्याला आता अजून थोडंसं पुढे न्यायचं आहे, तर त्याच्याच खांद्यावर बंदूक ठेवून त्याला आपल्या खांद्यावर बसवतात. समोरच्याला असं वाटतं की बघा बघा काकांचा कसा मस्त पाठिंबा आहे. मात्र तोच माणूस जेव्हा काकांच्या खांद्यावरून डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करायला लागतो ना, तेव्हा काका त्याचे पाय धरतात आणि त्याला थोबाडावर आपटवतात. आणि हीच गत उद्धव ठाकरे यांची झाली. sharad pawar यांच्या पाठिंब्याने उस्मान ठाकरे खूप फुशारक्या मारू लागले. इतक्या फुशारक्या त्यांनी मारायला सुरुवात केलेली होती की जणू त्यांना असं वाटत होतं की राज्यामध्ये आता एकमेव ज्येष्ठ नेते ते एकटेच उरलेले आहेत आणि त्याच आविर्भावामध्ये ते सगळीकडे वावरत होते आणि सगळ्यांशी त्याचप्रमाणे बोलत होते. त्याच आविर्भावात, त्याच आवेशात, जोशात त्यांनी महाराष्ट्र बंदची हाक देऊन टाकली. मात्र mumbai उच्च न्यायालयाने जेव्हा निकाल दिला तेव्हा sharad pawar यांनी तो धोका चटकन ओळखला आणि ते बॅकफूटवर गेले. sharad pawar बॅकफूटवर गेल्यामुळे नामुष्कीमुळे उस्मान ठाकरे यांना सुद्धा माघार घ्यावीच लागली. उस्मान ठाकरे यांना कळलंच नाही की कधी शरद पवारांनी आपल्याला म्हणजेच काकांनी आपल्याला मांडीवर बसवलं, मांडीवरून खांद्यावर घेतलं आणि त्याच्यानंतर जेव्हा काकांना जाणीव झाली की आपण आता काकांच्या डोक्यावर बसणार आहोत, तेव्हा काकांनी पटकन आपले पाय धरले आणि आपल्याला थोबाडावर आपटवलं. आज मितीला उद्धव ठाकरे यांची राजकीय गत काय झालेली आहे यावरून हे स्पष्ट कळतं की काकांनी उस्मान ठाकरेंचा गेम करून टाकलेला आहे. कारण उस्मान ठाकरे यांची जबरदस्त इच्छा अशी होती की त्यांना मुख्यमंत्री बनायचं होतं, म्हणजे बनायचंच आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये. त्यासाठी त्यांनी खूप आटापिटा केला. उस्मान ठाकरे यांनी सहकुटुंब सहपरिवार दिल्लीची वारी सुद्धा केली. दिल्लीला जाऊन काँग्रेस श्रेष्ठींच्या म्हणजेच सोनिया माता आणि राहुल खान यांच्या पाया देखील पडून आले, तिकडेही लोटांगण घालून आले. मात्र तिथे सुद्धा त्यांच्या हाताला काहीच लागलं नाही. मग महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर उस्मान रावांनी नवीन खेळी केली. sharad pawar आणि काँग्रेसला आव्हानच देऊन टाकलं की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केल्याशिवाय निवडणुकांना सामोरे जाऊ नका. उस्मान मियांना आता वाटायला लागलं की आता मात्र शरद काकांना आपलं म्हणजेच उस्मान मियांचं नाव जाहीर करावं लागेल मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून. मात्र काकांनी सगळा डावच पलटवून टाकला. काकांनी एकच स्टेटमेंट दिलं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नाही आहोत. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हे काका अजिबात बोललेले नाही. त्यामुळे उस्मान मियांच्या जखमेवर मीठ चोळण्यामध्ये काकांनी कसलीही कसर ठेवलेली नाही. उस्मान मियांनी लॉकडाऊनच्या काळामध्ये इतकं कोमट पाणी पिलेलं आहे की त्यांच्या तोंडाची वाफ अजून काही जायला तयारच नाही. खरं तर उस्मान ठाकरेंना या संधीचा खूप मोठा फायदा उचलायचा होता, मात्र काकांमुळे ते शक्य झालं नाही. आणि आता तर उस्मान ठाकरे यांची अवस्था ना मंदिर का ना मदरसे का अशी झालेली आहे. आता उस्मान मियाँ आपल्या तोंडाची वाफ दडवत असं म्हणत आहेत की राज्य सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे, राज्य सरकार काहीच का करत नाहीये. अरे एखाद्या गुन्हेगाराला चौकामध्ये फटके देणं हे राज्य सरकारचं काम आहे का? नाही ना. त्या गुन्हेगाराला अटक झालेली आहे, कोर्टात खटला चालू आहे, फास्ट ट्रॅकवर चालू आहे, लवकरच त्याची सुनावणी होऊन त्याला शिक्षा पण होणार आहे. आणि गंभीर दखल घ्यायची म्हणजे नेमकं काय करायचं?
हे मात्र उस्मान ठाकरे काहीच बोलत नाहीत. अहो, तुम्ही काय गंभीर दखल घेतली होती सांगा ना. पालघरच्या साधूंचं जेव्हा मॉब लिंचिंग झालं तेव्हा सुशांत दिशा प्रकरणाची तुम्ही किती गंभीर दखल घेतली हे सगळ्या जगानं बघितलेलं आहे. बिहारवरून आलेली सीबीआयची टीम तुम्ही क्वारंटाईन करून टाकलेली होती. दिशा सालियानच्या इमारतीच्या आजूबाजूचे सगळे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही गायब करून टाकले. दिशा सालियानचे पोस्टमार्टम रिपोर्ट्स आणि विसारा रिपोर्ट्स तुम्ही गायब करून टाकले. किती गंभीर दखल घेतली ना तुम्ही. अशीच दखल इतरांनी सुद्धा घ्यावी का? आंदोलन करण्यासाठी, महाराष्ट्र बंद करण्यासाठी तुम्ही मध्यंतरी जी आरडाओरड केली, जो कांगावा केला, जो धिंगाणा घातला होता, तितकाच धिंगाणा सुशांतच्या केसच्या वेळेस घालायचा असताना, तितकाच धिंगाणा दिशा सालियान हिला न्याय मिळावा म्हणून घालायचा असताना, पण हे तुम्हाला अजिबातच जमणार नाही. तेव्हाही जमलं नव्हतं, पुढेही जमणं शक्य नाहीये. कारण सुशा आणि दिशांत ही दोन नावं जरी निघाली तरी तुमच्या अख्ख्या उबाठा गटाला कापर भरतं. अनेक जण कमेंट्समध्ये प्रश्न करतात की त्या केसचं काय झालं, त्या केसचं काय झालं. मित्रांनो, अहो त्या केसची सुनावणी गेल्या महिन्यातच होणार होती, मात्र आता 13 डिसेंबर ही तारीख कोर्टाने दिलेली आहे आणि 13 डिसेंबरला दिशा सालियानच्या केसची सुनावणी होणार आहे. म्हणजे ऐन निवडणुकीच्या आसपासच ही सुनावणी होणार. अनेकांना असं वाटत असेल की यात कोणालाच काही होणार नाही, कोणालाच काही होणार नाही, असं नसतं मित्रांनो. आजचं मरण उद्यावर गेलंय इतकंच फक्त, होणार बरंच काही आहे. हे उस्मान ठाकरे महिला सशक्तीकरणाच्या, महिलांच्या सन्मानाच्या गप्पा मारतात, बाता झोडतात. मग त्यांच्या त्या भोंग्याने, गरगड्याने, भोंगा राऊतने, नॉटी राऊतने स्वप्ना पाटकर हिला ज्या घाणघाण शिव्या दिल्या होत्या त्याबद्दल उस्मान ठाकरे यांचं काय म्हणणं आहे? यांच्या भोंग्याने त्या महिलेचा जो काही अपमान केला, तिचा जो काही विनयभंग केला, तिला ज्या जीवानिशी मारण्याच्या धमक्या दिल्या, तो काय सन्मान होता का? कंगना रणावतचं घर तोडलं. मित्रांनो, तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगतोय आम्ही की कंगना रणावत जेव्हा कोर्टामध्ये गेली ना, तेव्हा तिच्या विरुद्ध mumbai महानगरपालिकेने आपला वकील दिला, तो देखील उस्मान ठाकरे यांच्या सांगण्यावरून. त्या वकिलाची एका हिअरिंगची फी ही लाखो रुपयांमध्ये होती आणि 3 सुनावणीसाठी mumbai महानगरपालिकेने त्या वकिलाला तब्बल 80 लाख रुपये दिलेले आहेत. म्हणजे जवळपास 1 कोटी पकडूनच चाला ना तुम्ही, तेही फक्त 3 हिअरिंगसाठी, 3 सुनावणीसाठी. कशासाठी? तर कंगना रणावत हिला धडा शिकवण्यासाठी. अहो, तिला धडा शिकवायचा आहे तर तुम्ही तुमच्या खिशातले पैसे द्यायला पाहिजे होते ना. mumbai महानगरपालिकेच्या तिजोरीतले पैसे का दिले? ते पैसे सर्वसामान्य मुंबईकरांनी जो टॅक्स भरलेला आहे त्या टॅक्सचे आहेत आणि ते त्यांच्याच कल्याणासाठी वापरले गेले पाहिजे. तुमची घमेंड मिरवण्यासाठी आणि तुमचा माज दाखवण्यासाठी तुम्ही ते पैसे वापरले, याचं उत्तर देणार आहात का? मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीला काकांनी उबाठाचे दोन्ही पाय धरून त्यांना जमिनीवर फक्त थोबडावले. दोन्ही पाय धरून गर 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 फिरवत लांब भिरकून देण्याचा दिवस सुद्धा लवकरच जवळ येणार आहे आणि हे नक्कीच होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, काका उबाठाला अजून किती महिन्यांमध्ये जन्माची अद्दल घडवतील? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवर आधारित एक नवीन यूट्यूब चॅनल लवकरच तुमच्या सेवेमध्ये सादर करत आहोत. तेव्हा त्या नव्या यूट्यूब चॅनलचं सुद्धा प्रेमाने स्वागत करा, आम्हाला आशीर्वाद द्या. आपली संस्कृती, आपला धर्म आणि आपले संस्कार आपल्या पुढच्या पिढीपर्यंत खोलवर रुजावेत यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करणार आहोत. या प्रयत्नांना तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. लवकरच या उपक्रमाबद्दलची सर्व सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देऊ. तूर्तास आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय मित्रांनो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शिवाजी राजे, जय शंभू राजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.